मित्रांनो, आपण आलो आहे आता हिरडी या गावामध्ये. हे आपल्यासमोर आहे धीरज दादा, जे की या हॉटेलचे ओनर आहेत. त्यांच्याकडून आपण थोडेसे त्यांचे बोल ऐकू की काय इथे चालू आहे प्रॉब्लेम आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. ठीक आहे, हां, सांगा दादा तुमचं.
नमस्कार. दादा, इथं पहिलं आहे ना आपलं रेग्युलर असं म्हणजे नाही का स्थानिक लेवलला मी हे करायचो जेवण किंवा आपला नाश्ता, चहा नाश्ता. आपलं आता 3 जूनला आहे ना बंद झालं फॉरेस्टमुळं. त्यांचे काही बुकिंग सिस्टीम चालू केली. आता इथं जरा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे काही गोष्टीचा. आता बुकिंग करायचे म्हटले तर काही काही ग्रुप लीडरसाठी म्हणजे नाही का योग्य नाही होत बुकिंगचं.
हां, ते पण बरोबर आहे. हो.
हो, कारण की इथं पर्सनल येतात ते काही जेवण खाऊनसाठी नाही येत, ते आपले मजा मस्ती करण्यासाठी येतात. आणि ह्याच्यातून आमचा पण लॉस झालेला आहे पूर्ण. एक आधी आमच्याकडे कमसे कम दिवसाला असायची 200 तरी कमसे कम असायची लोक.
आधी किती लोक येत होते इथे?
आता आहे ना 50 लोकातच हे करायला लागले. आणि त्याच्या पलीकडं आम्ही आहे ना 6 किलोमीटरवरून राशन आणतो.
प्रॉब्लेम झाला.
घुटके गाव आहे ना, तिथून 6 किलोमीटरवरून राशन आणतो आणि इथं जेवण करायचं.
हो हो,
आता ह्या वर्षी आहे ना सगळं मटेरियल फेकून द्यावं लागलं काही चुकीमुळं.
काहीच नाही करू शकत. आणि ते कारण मध्ये एकदम खूप गर्दी जास्त वाढलेली ना.
हो, गर्दी वाढलेली त्यामुळं.
अरे
पण ते कारण नाही आहे, कारण की ते काय झालं, सगळे ट्रेक पॉईंट इकडचे मुळशी तालुक्यातले बंद असल्यामुळे ना ते अचानक गर्दी झाली. म्हणजे जे इव्हेंट टाकले आणि अचानक देवकुंड बंद ठेवली किंवा आपला सावळे घाट बंद ठेवला, ती गर्दी प्लस म्हणून ती अंधारबनला आली. म्हणजे ती अचानक झाली ती गर्दी.
अच्छा, म्हणून झाली.
दुसरे ट्रेक बंद असल्यामुळं अचानक ती गर्दी झालेली आहे.
मग तुम्ही बोलून घ्या ना एकदा तिकडे.
आम्ही बोललोय सगळ्या अधिकाऱ्यांशी, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलंय. पण ही आता जी बुकिंग सिस्टम आहे ना ती आम्हाला मान्य नाही आहे. म्हणजे त्यांनी केलंय सहकार्य, पण हे सहकार्य योग्य नाही आहे. आज 700 लोक पाठवणार, त्यातले पण आता आपले कसे आउटलेट कुठे आहे, 3 आहेत एंट्र्या, एक घुटके एंट्री, एक आपल्या अंधारबन आणि एक भिरा.
हो,
तर भिऱ्याला शक्यतो एंडच करतात आपल्या भिऱ्याला. तर आता काही काहींचं प्लास्टिकचे पैसे घेतले तर ते माणूस जर भिऱ्यात गेलं किंवा घुटक्याला गेलं तर त्यांचे पैसे कोण देणार? हा एक प्रॉब्लेम झाला आहे.
ते पण.
त्यामुळे ना लोक यायचे अजून कमी झालेत हिरडी गावात.
हो, ते पण आहे.
हां, 50 रुपये घेतात.
कारण एका प्लास्टिकला 50 रुपये घेतात ते डिपॉझिट.
तर ते बुकिंगचं आणि ती योग्य टाईम नाही, कारण की त्यांचं पण चेकपोस्ट आपल्या घुटक्याकडं पण आहे. पण घुटक्याकडं असल्यामुळे त्यांनी चेकपोस्टला माणसं नाही तशी ठेवली का तिथून रिटर्न आपल्याला काय देता येईल.
ते पण आहे.
हां, तर त्यांनी तेवढं हे केलं ना तर अजून इथं काहीतरी होऊ शकतं.
होईल होईल, कारण बोलावं लागेल त्यांना ऑब्व्हियसली.
ते काय म्हणतायत, जरा आमचं स्टार्टिंग आहे, हे वेबसाईट खोलले, आम्हाला चेंजेस करायचे आहेत. आम्ही ठाण्याला पण गेलतो ना, त्यांना आम्ही भेटलो, पण ते आम्हाला म्हणतायत थोडा टाईम द्या आम्हाला चेंजेस करण्यासाठी. पण टायमाच्या ह्याने ना आमचं पूर्ण नुकसान झालं आहे. म्हणजे आम्हाला हे 2 महिने मिळतात, जुलै ऑगस्ट मिळतो ते पण गेले.
हा, तेच ना, 2 महिने भेटतात, त्यामध्ये पण एक महिना बंदच होता.
हो, त्यातला जुलै महिना तर गेलेला आहे, पूर्ण गेलेला आहे. आणि आम्हाला काही ऑप्शन नाही ना.
त्या
हिरडी गाव असं आहे का ते मधीच सेंटरला आहे, कुठलं रोड नाही, काय नाही, काय नाही. ही ट्रेकची लोक येणार तेवढंच आहे आम्हाला ऑप्शन.
तेच ना, तेवढंच आहे. आणि त्याच्यामध्ये पण पूर्ण बंद ठेवला तुमचं तर हेच हेच झालं.
त्यातले बंद ठेवलं ते आमचं लईच आता काय बोलायचं नाही.
आधी कमीत कमी
आणि हे गाव आहे ना, तुमच्यामुळे असे ट्रेकिंगला लोक येणार आहेत, त्यांच्यामुळे जरा जागृत तरी राहिलंय, नाही तर हे पण बंद व्हायचे चान्सेस आहेत.
आणि निसर्गाच्या हिशोबाने ठीक आहे त्यांचा, पण सीन हा होता की तुमचा पण नुकसान होतोय ना सोबत, ते पण पाहावं लागेल.
हम्म. बरं बरं, तर उदरनिर्वाह पण आहे ना, का नुसतं बाकीच्या गोष्टी बघून पण उपयोग नाही ना. आज आहे ना, त्याच्या पलीकडची गोष्ट म्हटलं ना, त्याच्या पलीकडचे आम्ही पहिलं टाटा डॅममध्ये राहत होतो, त्याच्यानंतर आम्हाला उठवलं इकडं.
हो.
आता हे फॉरेस्टचा प्रॉब्लेम, कसं काय जगायचं माणसांनी?
तुम्हाला दळणवळणाचं साधन काय आहे तुम्हाला?
इथून डायरेक्ट घुटके, नाही तर भिरा, नाही तर पिंपरी.
आणि म्हणजे असं वाहतुकीचं साधन काय आहे?
ते पण
वाहतूक.
वाहतूक तेच, तिथं बाहेर पडल्यावर सगळं काय.
पावसाळ्याच्या आधीच ना जे काही असेल ते.
पावसाळ्याच्या आधी आणि माणसं लावून आणायला लागतं मटेरियल.
इथे गाडी येते ओमिनी फक्त यांची, एवढंच ते आत मग वरपर्यंत.
नाही, इथपर्यंत नाही येत, ते पण 6 किलोमीटर.
तुम्हाला इथून काही प्रॉब्लेम, मेडिकल इमर्जन्सी वगैरे काही राहिला तर मग?
काय ते तेवढं आता देवाची कृपा म्हणायची. <chuckles>
खूप खूप प्रॉब्लेम झाला आहे.
का जेवायला वाढवायला?
हो, चालेल.
ठीक आहे.